नमस्कार, मी वैदवी. आज तुमच्यासाठी घेऊन आले घोसाळी म्हणजेच गिलका त्याची भाजी. तर त्यासाठी मी काय केलं, एक घोसाळा घेतलेला आहे, त्याच्यावरची साल काढून घ्यायचं आहे आणि ते बियांचं आतलं आवरण आहे तेही काढून घ्यायचं आहे. त्यानंतर ते स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे. तर मग त्यानंतर एक किसणी घेऊन ते व्यवस्थित किसून घ्यायचं आहे. नंतर जो किसल्यामुळे त्या काय होतं, पाणी जास्त सुटतं, तर ते असं पाणी हाताने पिळून काढून घ्यायचं आहे आणि जो शेवटचा भाग उरलेला असतो तो घेतला तरी चालतो पाण्याचा. फोडणीसाठी मी 2 मिरच्या आणि 2 बारीक चिरलेले कांदे घेतलेत. नंतर एक कढई घेऊन त्यामध्ये 2 चमचे तेल घेतले, थोडेसे जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. त्यानंतर मिरची आणि बारीक चिरलेला कांदा ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. कांदा लाल होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे त्याला. बघू शकता अशा प्रकारे कांदा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी हळद घेतलेली आहे. मिरची घेतली आहे म्हणून मी लाल तिखट नाही वापरले, हळदीचा वापर केला आहे. अर्धा चमचा हळद आणि तुम्हाला जसं चवीनुसार मीठ हवं आहे तसं घेऊ शकता. त्यानंतर जो किसलेला गिलका म्हणजे जो घोसाळा आहे तो भाजीमध्ये मी घेतलेला आहे. त्यानंतर तेही असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि 5 ते 10 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. नंतर ह्यामध्ये तुम्ही अशीच भाजी करू शकता किंवा ओल्या खोबऱ्याचा वापरही करू शकता. मी ओला खोबरा असल्यामुळे ओला खोबऱ्याचा वापर केला आहे. त्यानंतर त्यामध्ये ओला खोबरा घालून घ्यायचा आहे. तेही 5 मिनिटांसाठी व्यवस्थित वाफवून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं आणि वाफवून घ्यायचं आहे. आपली भाजी तयार आहे. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.